तर आता आम्ही ना हिंजवडीला चाललेलो आहोत. तर थोडंसं काम आहे, तर हिंजवडीला जाऊन मग थोडंसं वाडीत पण काम आहे, तर ते पण करणार आहे मी आजच. तर चला मग तुम्हाला पण दाखवते.
तर आम्हाला इथं ना हिंजवडीला जायचं आहे. तर माझं ट्रेनिंग संपल्यानंतर मग मी निघाले. तर तिकडचं काम झाल्यानंतर मग मला घरी पोचायचं आहे लवकरात लवकर, कारण की माझ्या नणंदबाई पण त्यांना पण गावाला जायचं आहे, त्यांची तयारी वगैरे. तर मला थोडंसं खरेदी पण करायचं आहे, जर शक्य झालं तर खरेदी पण करायची थोडी बघेन. तर इकडचं तुम्ही रूट बघाल तर इतकं छान वाटतंय ना, तर तुम्हाला थोडंसं म्हटलं दाखवावं. तर इतके छान रोड पाहू शकता, मेट्रो वरती मेट्रो आ मेट्रोचे रस्ते, परत इतकं वातावरण आणि पुण्यामध्ये इतकं छान झाडं वगैरे आहेत. तर ते तुम्हाला थोडं दाखवायचं होतं. तर इतकं भारी वाटतं इथं पाहू शकता. तर मस्त मला वाटत होतं इकडचा रस्ता, त्याच्यामुळे म्हटलं मग तुम्हाला पण दाखवूयात. तर इथं माझे नणंदबाई निघाले आणि माझे सासरे आले होते त्यांना घ्यायला. तर त्यांची तयारी वगैरे झालेली आहे, इथं पाहू शकता. तर इथं सहा वाजले आहे, पाच सहा वाजले. तर सर्वजण निघालेले आहे. आणि
आदवी तर सकाळीच बाबा आले ते घ्यायला माझ्या नणंदला. तर बाबा ते दोन्ही भाचे सर्व गेले, सकाळी गेले सहा वाजता. मी आज पाचलाच उठलेली आहे आणि आज माझ्या आंघोळ वगैरे काहीच नाही, कारण की मी ना घरातलं सर्व क्लीन केलं. बाग पाहुणे गेल्यानंतर सर्व आथरून वगैरे व्यवस्थित ठेवून दिलं जागी जागी. त्याच्यानंतर फरशी क्लीन केली, झाडझूड सर्व खेळण्या व्यवस्थित ठेवून दिलेल्या, पूर्ण पसारा आवरून घेतलेला आहे. आणि आता मी नाश्त्याला डोसे करते पोरांना. हे डोसे बनवणं चालू आहे. चटणी तर झालीच आहे चटणी, आता एकेकाला खायला पण देते. क्लीन करायला चाललेले आहे. तर म्हटलं म मध्ये वेळ पण भेटणार नाही, तर आता करून येते. तर चला मग इथं पाहू शकता. आणि आता आम्ही आद्विक आणि मी चाललोय, चालत जातोय, काहीतरी त्याला खायला घेते आद्विकला. चला. शॉपमधून थोडंसं खाऊ घेतलं उद्यासाठी आद्विकला. तर म्हटलं मी नसणार ना तर उद्या खायला त्यांना बरं पडेल, घरामध्ये काही राहिलं तर. आणि बिस्किट पुडे वगैरे थोडं स्नॅक्स वगैरे घेऊन घेतले. थ्रेडिंग करून तर मुलांना खायला पण करून दिलं आणि त्यांना खायला दिलं आणि मी पण चहा घेतली. आणि नंतर मग स्वयंपाकाची तयारी करायची मला. साडेसहा वाजे पटकन स्वयंपाक वगैरे करेन आणि मग मला आहे ना पटकन उद्या जायला पण. तर चला मी चहा घेते आणि नंतर बोलते.
तर मी इथे ना भाजीपाला होता बाबांनी आणलेला, तर तो निवडून वगैरे ठेवते, कारण की ते जे मिरच्या आहे ना त्याचे पण देठ काढून आणि धुवून ठेवते मी मिरच्या. तर हे सर्व व्यवस्थित ठेवून देणार आहे, कारण की मग पटकन आपल्याला सोयीस्कर होत्या या गोष्टी, म्हणून मग मी करत असते. तर आता मला गवार पण भाजी करायची, थोडीशीच करणार आहे मी, कारण की दिशू आणि मी आहे आणि आद्विक तर लोणचं चपाती किंवा आज थोडंसं त्याला लागतं, जास्त नाही लागत. तर म्हणून पटापट हे सर्व कामं मी उरकून घेते आणि चला बोलते नंतर तुमच्यासोबत.
तर आता मी ना आमच्यासाठी फक्त भाजी चपाती बनवणार आहे आणि मी गवारची भाजी निवडली. उद्याची तयारी पण मी केली, भेंडी धुवून ठेवली, भेंडी नंतर चिरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. भेंडी आता धुवून ठेवलेली आहे. मिरच्या पण त्याचे देठ काढून ठेवले, ते पण धुवून ठेवलेलं आहे. असं मी असं धुवून ठेवते आणि पाणी वगैरे निथळून घेते सर्व आणि मग फ्रीजमध्ये ते स्टोअर करते, कारण की मग आपल्याला ना जेव्हा काम असतं ना तर वेळेची बचत होते, पटापट आपल्याला फक्त फ्रीजमधून काढायचं आणि कापायचं. नाही तर मग आपण कसं मिरच्या वगैरे धुतल्या नाही किंवा भाज्या धुतल्या नाही ना, नंतर काय होतं की आपल्याला सारखं धुवावं लागतं, मग सकाळी सकाळी खूप वेळ होतो. त्याच्यासाठी हे मी सर्व धुवून ठेवत असते, म्हणजे पटकन आपण घेतलं का स्वयंपाकाला सुरुवात करू शकतो. तर आता मी मस्त गवार गावरानी गवार बाबां ते आले होते ना, तर त्यांनी गावाकडनंच ह्या भाज्या आणलेल्या आहेत. तर आता मी गवारची भाजी करणार आहे. तर चला पटकन बनवते भाजी, कारण की मला मग परत लवकर आवरायचं, उद्याची तयारी करायची आहे. तर सात वाजलेली आहे, आता पटापट स्वयंपाक करते मी. शेंगाचं कूट काढते.
तर इथं मी ना गवारची भाजी करून घेणार आहे आणि गावरानी गवार ना इतकी टेस्टी लागतात ना गावाकडच्या, तर गावाकडची भाजी चवच खूप वेगळी असते. तर मी म्हटलं ताज्या ताज्या आहेत ना तर करून घेऊया रोज, नाही तर कसं ताज्या भाज्यांची चव खूप छान राहते आणि मला गवार पण खूप आवडते. तर म्हणून मग मी पटापट गवारची भाजी पण करून घेणार आणि चपात्या गरमागरम लगेच जेवण करणार, कारण की गरमागरम मुलांना पण क खाल्लं ना तर पटापट खाऊन जातात, चव त्याची वेगळी लागते. म्हणून मग मी स्वयंपाक बनवून घेते आणि चला पटकन बनवते, कारण की लवकर जेवण करून झोपायचं आहे. उद्या माझं प्रशिक्षण, आजच मला सुट्टी होती एक दिवस, परत आता पाच दिवस प्रशिक्षणाचे राहिले माझे, आणि त्याच्यामुळे मग मी पटापट आता सर्व आवरून घेणार आहे. रात्रीच उद्याची तयारीसुद्धा मला करायची आहे, तर त्याच्यासाठी मग मी पटकन आवरते आणि बोलते तुमच्याशी नंतर.
पाहू शकता मस्त गवारची भाजी बनवलेली आहे, थोडीशीच बनवली आमच्या पुरता. आणि गावरानी गवार आहे ना, खूप छान लागते. आणि गरमागरम चपात्या झालेल्या आहे.
तर इथं आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत आणि जेवण करतो. आणि चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.